नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज रात्रीच्या जेवणामध्ये गरमीमुळे पोळी भाजी भाकरी खाण्याची इच्छाच नव्हती, मग आज अगदी पटकन होणारी रेसिपी बनवली. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये एक चमचा तूप आणि एक चमचा तेल घालून गरम करून घेतलेला आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आता तेल छान गरम झालं की यामध्ये मी हिंग, मोहरी, जिरं घालून छान तडतडून दिलेलं आहे. आता फोडणी छान तडतडली की त्यामध्ये मी इथे कढीपत्ता घातलेला आहे आणि सोबत उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. आता हा कांदा आपल्याला मोठ्या आचेवर साधारण पाच ते सहा मिनिटे हलक्या गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान असा परतून झालेला आहे. यामध्ये उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून पुन्हा एकदा आपण परतून घेऊयात. आलं लसूण पेस्टमधला कच्चेपणा जाऊन द्यायचा आहे आणि त्यामध्ये बघू शकता मी लगेच एक ते टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो मी जरासा जाडसरच चिरलेला आहे, तो घातलेला आहे. त्यामध्ये लगेचच मी इथे एक चमचा लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. masale bhat बनवतोय यासाठी मी इथे अर्धी वाटी वाटाणे घातलेले आहेत. फ्रेश मटार वापरलेले आहेत. तुम्ही इथे भिजवलेले वाटाणे सुद्धा घालू शकता. आवडीनुसार बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर आणखी भाज्या यामध्ये घालू शकता. आता यामध्ये मी दोन वाट्या तांदूळ जो मी अगोदर स्वच्छ धुवून भिजत घालून घेतला होता तो सुद्धा इथे घातलेला आहे आणि छान एकजीव करून घेऊयात. आता मस्त असं एकजीव करून झाल्यावर यामध्ये मी दोन वाट्या तांदळासाठी साडेतीन वाटी पाणी इथे घातलेलं आहे. पाण्याचा अंदाज तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. पुन्हा आपण मिक्स करून यामध्ये कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता कुकरचं झाकण लावून आपण इथे मध्यम आचेवरती याच्या दोन शिट्या करून घेऊयात. बघा कसं मस्त असा आपला masale bhat तयार झालेला आहे. कधीतरी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो तेव्हाही गरमागरम अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. गरमागरम सर्व करताना लोणच्याची फोड, काकडीचे काप सोबत कुरकुरीत पापड असं ठेवलेलं आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. सोबतच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूयात अशा सोप्या आणि साध्या रेसिपीसोबत. धन्यवाद.